चला तर आज चाललोय फिरायला. खरं तर आमची मुलं जेवढी हौशी आहेत ना, त्याच्यापेक्षा दुप्पट हौशी आम्ही त्यांच्या आया आहोत. कारण काय, एवढे ऊन लागते ना, भयंकर ऊन आहे, पण आमचं फिरणं काही संपत नाही आहे. काय असतंय की आप दिवसभर मुलं घरात असतात आणि कोंडून कोंडून त्यांना खूप चिडचिडपणा आलेला असतो. मग कधी कधी असं वाटतं की इथं आपण पार्कमध्ये वगैरे नेतोच त्यांना खेळायला, पण कुठेतरी बाहेर घेऊन जावं आणि त्यांच्या निमित्तानं आम्हाला पण आमची बरीचशी लोकेशन बघायला मिळतात. आम्ही आता इथं आलो होतो मंदिरामध्ये. इथं महादेवाचं, गणपतीचं, हनुमानाचं मंदिर सगळं एकाच ठिकाणी आहे आणि बाहेर पूजेचं सामान पण मिळतं. आणि त्याच्याच बाजूला ना एक पॅलेस होतं, अल आलम पॅलेस म्हणून. तर ते पॅलेस पण आम्ही बाजूलाच असल्यामुळं बघून घेतलं, कारण खूप दिवस आम्ही विचार करत होतो इकडं जायचा, पण आज योगायोग आला. आणि एवढं सगळं फिरून एवढे पाय दुखायला लागले होते. मग रिलॅक्सिंगसाठी जाता जाता लागणाराच आमचा जवळच होता बीच, तर त्या बीचवर गेलो आणि मस्त रिलॅक्स झालो. मुलं पण मन भरून खेळली. तर चला मग असा होता आमचा आजचा दिवस. Bye bye.